नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बना आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजू, चला सुरू करूया. राज्यातील शासकीय व इतर पात्र पूर्वकालीन कर्मचारी तसेच निवृत्त वेतन धारकांना सातवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग आणि पाचवा वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 10 जुलै 2024 रोजी 6 शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सातवा वेतन आयोग. सातवा वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्त वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दर हा 46% 50% असा सुधारित करण्यात आला आहे. सदर DA वाढ ही जानेवारी 24 पासून लागू असणार आहे. सहावा वेतन आयोग. असुधारित वेतन श्रेणी सहावा वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्त वेतन घेणाऱ्या महागाई भत्ता दिनांक 1 जानेवारी 24 पासून 230% वरून 239% अशी सुधारणा करण्यात आली आहे. पाचवा वेतन आयोग. असुधारित वेतन श्रेणी पाचवा वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्त वेतन घेणाऱ्या कर्मचारी आणि निवृत्त वेतन धारकांना 1 जानेवारी 24 पासून महागाई भत्ता वाढीचा दर हा 427 टक्क्यावरून 443% अशी सुधारणा करण्यात आली आहे. सर्व वेतन आयोगातील वेतन आणि निवृत्त वेतन घेण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 24 पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. या संदर्भात सविस्तर निर्णय आता आपण पुढील प्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.